Smart Ahmednagar News.
ग्रामीण विकास प्रतिष्ठान संचलित वालचंद विद्यालय व जुनिअर कॉलेज कळंब, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. शैक्षणिक वर्ष 2024-25 या वर्षातील आज दिनांक 30/12/2024 रोजी वार्षिक क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटनाप्रसंगी भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून उद्घाटन समारंभ पार पडला. प्रसंगी ग्रामविकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय रामचंद्र कदम साहेब, उपाध्यक्ष मधुकरजी पाटील, रणगाव हायस्कूलचे मुख्याध्यापक माननीय निडबने सर, संस्थेचे युवा संचालक प्रतापसिंह कदम सर, विद्यालयाचे प्राचार्य अर्जुन सर, पर्यवेक्षक आनंद सर, ज्युनियर व प्रमुख सावंत सर, क्रीडा शिक्षक काळे सर व उपस्थित सर्व शिक्षक, शिक्षिका व कळंब गावचे काही ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत वार्षिक क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन करण्यात आले. यावर्षीचा क्रीडा सप्ताह एकूण 4 दिवस आयोजित केला जाणार असून यामध्ये प्रामुख्याने विद्यालयाचे व कळंबगावचे नाव लौकिक मिळवणारा प्रमुख खेळ म्हणजे कबड्डी, खो खो, रनिंग, क्रिकेट, गोळाफेक, लांब उडी असे अनेक खेळ या वार्षिक क्रीडा सप्ताहामध्ये घेतले जाणार आहेत. आपल्या वालचंद विद्यालयाबाबतची माहिती ज्युनियर विभागाचे प्राध्यापक सागर पवार सर यांकडून माहिती देण्यात आली. एकूणच कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. इंदापूर प्रतिनिधी राजू पाळेकर.
आहेत. अशाच विद्यार्थ्यांनी किट तयार करण्यासाठी मध्ये जायचं आहे. इतर विद्यार्थ्यांनी कुणीही जागा सोडायची नाहीये. या ठिकाणी अत्यंत सुंदर असा सुरू असलेला सामना. दोन्ही संघामध्ये अनुभवी असे खेळाडू किटमध्ये असणारे आठवी अ आणि आठवी ब च्या विद्यार्थिनी. अरे वा, जबरदस्त पकड! टाळ्या वाजवा. आठवी अ का ब आहे पलीकडला? पावरा सर, पलीकडचा अ आहे का? ठीक आहे. हा, तोच आहे समोरचा. आठवी अ यश निंबाळकर. आठवी ब ना तुमचा? अ का ब? अ. आणि समोरचा ब. ठीक आहे. सातवी आहे का? सातवी.